चला तर जे माझं जी लय दिवसाचं काम रखडलेलं आहे ते आज मी करायला चाललेले आहे. तर तुमच्या आशीर्वादानं, स्वामींच्या आशीर्वादाने आणि होईल आज आपलं काम असं मला वाटतंय. त्या दिवशीच गे जाऊन नुसतं बघून आली किती बिल होतंय काय होतंय ते बघून आले. काय हे वर्ष आहे ना तसं तर चांगलंच गेलं, कारण की देवाने कसं असतं माहिती आहे का, काही लोकांना तर काही लोकांचं तर असं आहे की त्यांना वेळेवरती खायला जेवण नाही भेटत, राहायला घर नसतं, काय नसतं, ते तर कशी जिंदगी काढतात ते त्यांची त्यांनाच माहिती आणि त्याला देवसाया. तसं आपलं तर त्या मानाने बरंच आहे म्हणायचं. चांगलंच वर्ष गेलं तर आपल्याला. आता सध्या दोन हजार चोवीस आहे नाही का, दोन हजार चोवीस पण चांगलंच गेलं आपल्याला, पण गेलं थोडंसं ताना तानामध्ये. कसं शेवटी घर परपंचा म्हणल्यानंतर ना चालणारच, येऊक जाऊक राहणार, देणं घेणं राहणार, कर्ज पाणी बी राहणार, आणि त्यातून आपण चार पैसे जमा करून त्याच्यावर आपलं जे कर्ज आहे आपल्या डोक्यावरचं हे पण आपण उतरवणार, तर काही एवढं टेन्शन नाही भाऊ बहिणींनो. तर चला तसंच आज तुम्हाला सांगते आपल्या काम आणती आपल्या कामासाठी माझ्या कानातल्यावरती मी केलेलं होतं, गोल्ड लोन केलेलं होतं. तर गोल्ड लोन केलेलं त्यात आता राजाची आशा भरती होती, कारण की राजाला आता मध्ये नाही का त्याच्या बायकोची डिलिव्हरी झाल्यानंतर ना पण मी माझं गळ्यातलं ठेवलेलं होतं. आता कसं माहिती का, अशा आडीच्या आडीनडीच्या टायमाला आपण अडवू शकत नाही किंवा नडवू शकत नाही. मस्त मला म्हणतात की पैसे देतील परत बोंबलत बसती परत वरडत बसती, पण आता त्यांची त्यांनाच माहिती आहे त्यांनी मला पैसे किती दिले तर किती नाही दिले. आता राजाचं म्हणणं काय आहे, राजाचं म्हणणं आहे की मी प्रत्येकाचं घेतून प्रत्येकाचे वेळेवरती देऊन टाकतं. त्यांना माझं ह्या दोन तीन वेळेस जे पैसे घेतो त्यांना मला वेळेवरती दिलं बरं का, त्याने पैसे नाही असं नाही, पण मागलं जे पैसे आहेत का नाही, मागलं पैसे त्याला बी माहिती आहे की मी पैसे त्याला म्हणजे त्यांचं पैसे मी आव्याचं झालं राजाचं झालं पैसे त्यांचं मी किती भरले ते आणि किती भरून मी माझं गळ्यातलं सोडून आणले हे त्यांना बी माहिती आहे. त्यामुळे जास्त आता व्हिडिओमध्ये मी बोलत नाही. पण आता ती काय मला म्हणत होता की ती मला बोला म्हणून ही मला बोलायची कारण आहे ती, कारण की ती मला असं म्हणत होता की व्हिडिओमध्ये बारक्या बहिणीने पण पैसे दिले आणि पैसे असं दिले की व्हिडिओ काढून तिनं दाखवून पैसे दिले असं त्याचं म्हणणं होतं, कारण की ते तितकंच गरजेचं होतं. काही लोकांनी मला तिथं नावं पण ठेवली की काही लोक मला अशी म्हणली की भावाला मदत करते असल्या वेळेच्या तर टायमाला तू मदत करते, असल्या वेळेच्या टायमाला मदत करून तू असं लोकांना दाखवते की मी किती मदत करते, मी किती पैसे दिलं. पण तो माझा हेतू नव्हताच, कारण की कसं असतं माणसाच्या मनामध्ये वाईट दृष्टिकोन कधीच नसतो, पण तिथं आहे ना माणसाच्या मनात एक वेगळंच असतं, पण तिथं त्याला आहे ना वाईट दृष्टिकोन देऊन दाखवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा दाखवला जातो, किंवा बघणाऱ्यांचा बी समोरच्यांचा जी वाईट दृष्टिकोन असतो ना, हे आपल्या विषय आहे ना कुणाचा चांगला दृष्टिकोन असतो कुणाचा वाईट दृष्टिकोन असतो. त्यामुळं मग त्यावेळेस पण मला बरेच असे म्हणले की पैसे दिले भावाला आणि दाखवती लय मोठीपणा दाखवती लय मोठीपणा गाजावती. तर नाही, मी मोठीपणा गाजावला ना मोठीपणा दाखवला, कारण की मला तितकं गरजेचं वाटलं, तितकंच गरजेचं वाटलं होतं ना मला, त्यामुळं मी ती व्हिडिओ बनवला होता. कशामुळं, कारण की किती बी कितीही आपण कुणासाठी मदत केली ना तिथं नाही होऊन सगळे जण पडतात म्हणून आहे ना, त्यामुळे ते मला दाखवणं तितकं गरजेचं वाटलं म्हणून मी ती व्हिडिओ बनवलेला होता, माहिती आहे का. आता राहिला विषय त्यानं मला जी त्याच्या बायकोच्या डिलिव्हरीला जी मी त्यानं म्हणजे मी जी त्याला पैसे दिलं होतं ना ते माझं त्यानं माघारी पैसे केलं, मी नाही म्हणणार नाही, दिल्यावर दिलंच नाही दिल्यावर नाही दिलं.
आणि ते त्याला बी माहिती आहे मी त्याला पैसे किती देते किती नाही देत आणि तो मला माघार किती पैसे देतो आणि किती नाही देत ही त्या राजाला बी माहिती आहे, माझ्या बी जीवाला माहिती आहे, त्या राजाच्या पण जीवाला माहिती आहे, माहिती आहे का. पण कसं असतं माहिती आहे का, पैसे दिल्यानंतर आणि जर आपल्या वेळेला आपल्याला नाही भेटल्यानंतर ना साहजिकच आहे मी बडबड करणं, ती मी बडबड केल्यानंतर ना अनेक माणसांना माझे तोंडात दिसतात, पण मी बडबड कशासाठी करते का करते, कारण की तितकीच माझी पण कामं अडून पडलेली असतात. त्यामुळे मी जर वेळेवरती दिलेलं असेल आणि मला जर वेळेवरती नाही भेटल्यानंतर ना मी बोलणारच, साहजिक आहे ती मी बोलणारच. आणि मी हां ठीक आहे मी मान्य करू शकते की आता ह्यात त्यांची गरज नाही भागावली पाहिजे, त्यांची मदत नाही केली पाहिजे, जे आपल्याला परत वेळेवरती देत नाही त्यांना पैसे पण आपण दिले नाही तर पाहिजे, ही साहजिक आहे, ही मान्य आहे, ह्या गोष्टी पण मला मान्य आहे त्या. पण जर वेळ तशी असेल ना तर वेळेला महत्त्व, वेळेला मदत करणं ही लय महत्त्वाचं असतं. मग समोरचा माणूस किती चुकीचा आहे, किती बरोबर आहे, किती आपलं आपलं ती महागारी करणार आहे का नाही करणार, ही मी कधीच माझा हेतू कधीच बघितलेला नाही. चला मी असं समजते की चला आजचं उद्या, पण आता सध्या त्याला वेळ आहे तर ती वेळ आपण भागवू, असं माझा हे असतो हेतू. आणि हेच माझं मन असतं, हेच मला देवाने माझ्या शिकवलेलं आहे. पण आता ही समाज जर मला वाईट दृष्टिकोनातून बघत असेल आणि सगळ्या समोरच्याला जर असं वाटत असेल की मी दिखावा करते, मी मीपणा दाखवते, जर त्यांना तसं वाटत असेल तर ती चुकी माझी नाही, ती मला त्यांच्या बघ बघणाऱ्या नजरेचे की मला कुठल्या नजरेनं बघतात आणि मला कुठल्या दृष्टिकोनातून हे करते ती ती त्यांची नजरेचं अन्न हे आहे, बरोबर आहे का नाही. तर असं ते चला, तसंच मी आज माझं काम बऱ्याच एक साधारणपणे मला असं वाटतं की पिंकीचं बाळ जे आहे ना एक सहा का सात महिन्याचं काहीतरी पोटात होतं त्यावेळेस मी त्या कानावरती गोल्ड लोन केलं होतं. असंच वर्ष झालं ठेवलं होतं, भावा भावांनी माझं गळ्यातलं ठेवलेलं, एकानं गाड्यासाठी ठेवलं होतं, एकाने त्याचा हप्ताही काय कशासाठी ठेवलेलं होता ते मला पण जास्त आठवत नाही. पण चला एक बी गवड्याचं काम करून खातोया, काय त्याला म्हणते ती, गवड्याचं काम करून खातोय, त्याचा ते हप्ता भागावतोय, एक पण त्याचा घरपरपंचा बघतोय, जातोय कुठेही बांधायला, त्याचा बी त्याचा परपंचा. मग वर्ष तर होत आलेलं माझ्या गळ्यातल्या, वर्ष होऊन जर आपण जर नाही सोडवलं तर ते आपल्या रागाचा निलाव केला जातो किंवा तुम्हाला सांगते ती नवं जुनं असं काहीतरी करावं लागतं. मग रक्षाबंधनाच्या टायमाला वर्ष होणार होतं, मग काय करायचं काय करायचं, मग असंच तुम्हाला सांगते गट उचलला, गट उचललेलं जे पैसे होतं ते पैसे मी तिथं त्या गळ्यातल्याला भरलं. अजून थोडंफार म्हणजे दोन गळ्यातले तिथं पण म्हणजे असं दोन माझ्या गळ्यातलेच होते, म्हणजे एक कानातलं आणि एक शिपलं असं होतं. तर इकडं काय पैसे उचललं कानातल्यावर आणि ते गळ्यातल्यावर असं करून मी एकदम तिथं हे भरून माझं जे काय होतं डाग ते मी सोडून आणलं होतं. मग आता इथं ठेवलेलं जे कानातल्यावर ते गोल्ड लोन केलं होतं त्याला साधारणपणे बऱ्याच महिन्या झालेला आहे. तर याच भरून भरूनच मला नको झालं, तोंडातला घास काढून तिथं पैसे भरून भरावं लागतं ते जाऊन, काय सांगायचं. तसंच आज चालली मी माझं काम करायला, राजानं पण माझं पैसे दिलेलं आहे. तर तसं तर त्याच्याकडे जेवढं होतं त्याच्या बायकोसाठी बायकोच्या डिलिव्हरीला घेतलेलं माझ्याकडून पाच हजार रुपये त्यानं मला पाठवलं.
माझ्या कडलं काय पैसे असं जमा करून ते मी आता आज कानातलं सोडून आणायचं चालले. तर बघू आता काय होतंय काय नाही. ती पण मला म्हणजे त्याच्याकडून तर मी एक्स्ट्रा पैशाची अपेक्षा केलेली होती की त्यानं मला एक्स्ट्रा पैसे द्यावं होतं, कारण की मला पैसे कमी पडत होतं कानातलं सोडवण्यासाठी. मी तर मी त्याला म्हणलं होतं की जसं की म्हणलं राजूभाऊ म्हणलं जसे मी तुला मदत करते तशी ह्या बारीने म्हणलं तुला बी मला मदत करावी लागेल म्हणलं, एक्स्ट्रा काय असेल तर पैसे दे म्हणलं मला, कारण की मला पैसे कमी पडतात म्हणलं कानातल्याला. तर त्यांना माझं जे होतं ते मुद्दल दिली, म्हणजे जे माझं पैसे होतं हे मला दिलं. ती म्हणला की अगं तुझ्या तुला म्हणलं एक्स्ट्रा पैसे द्यायला म्हणला माझा एक हप्ता त्याचा हे झालेला होता, बोनस का काय म्हणतात होती बोन का काय, त्याचा एक हप्ता राहिलेला होता द्यायचा, तर त्याला बी काहीतरी चार्ज लागला होता. परत त्याचं मायनसमध्ये काय त्याचं खातं गेलं होतं तिथं आठ दोन अडीच हजार रुपये काय त्याचं म्हणलं की माझं कट झालं पैसे, जर म्हणलं ठीक आहे चला असू दे नको देऊ म्हणलं, जे माझं आहे तर ते म्हणलं करेन मी काय ना काहीतरी ॲडजस्ट कराय. मग ती पण त्याला म्हणत होता की ह्या महिन्याचा हप्ता ही आहे काय करू काय नाही. तर म्हणलं की हो तुला वेळेला मी नडवलं होतं का म्हणलं, अजिबात नाही नडवलं मी तुला वेळेला, तुझ्या वेळेला मी कुठल्याही नडवत नाही म्हणलं. मग तसंच म्हणलं माझ्या नडेला पण मला नडवू नको, जी माझं आहे तर ना तीच मला दी, कारण की मला आहे ना याच भरता भरताच नको झालेले, याच भरता भरताच मला नको झालेले. मी म्हणलं की काही बी असू दे मला हे माझं जी गळ्याला फास लागलाय ती सोडवू दे म्हणलं, तिकडं मातीत गेलं म्हणलं बाकीचं सगळं. तसंच तर ही आहे ह्या कानातल्यावरती माझ्या हे केलेलं होतं मी गोल्ड लोन. तर चालली मी आता जे आपलं माझं जे काम आहे त्या कामासाठी मी चाललेलं आहे. तर जर परमेश्वर आपल्याला नाही काही आणणार अडीअडचण होय.
हो मग काय.
तसं तुमचं दाजी पण आज घरीच आहे, तर तुमचं दाजी कशासाठी घरी आहे तर लाईट बिल लाईट बिल महत्त्वाचंच आहे आम्हाला, तितकंच भरणं. लाईट बिल जर नाही भरलं तर लाईट येऊन कट करून आता तर मीटरच घेऊन जाते ते सगळं. <laughs> होय कट करते लाईट बिल. एक महिना जर थकवलं ना तर ती लाईट कट करते ती, आणि तुम्हाला सांगते मीटर घेऊन जाते ते वायरमॅन. त्यामुळं शनिवारी ती लाईट बिल भरायला गेलं तर पण शनिवारी काहीतरी बँकही बंद होत्या ना,
सकाळी जमायची.
बँकही बंद असल्यामुळं काय लाईट बिल तिथं भरलं नव्हतं. म्हणून आज सोमवार आहे तर आज तुमचं दाजी राहिलं तर लाईट बिल भरण्यासाठी घरी भरावंच लागतंय. पाचशे रुपयाचा खडा करून ती लाईट बिल जाऊन भरावं लागतंय, काय सांगायचंय. आणि मी तर काय अजूनपर्यंत आता मी पण गेली असते, त्याचा विषय काय नाही. लाईट बिल कुठं अजूनपर्यंत तर काय मी भरलं नाही बरं का कधी लाईट बिल, पण विचारलं असतं गेली असते मी. पण त्यात काय होतं की गाडी गाडीला तर मोटर बॅटरी टाकली तिला नाही ती तिला खर्च केला, पण बिचारे काय त्या बटनावर चालू होत नाही. आणि किंग किक मारून मारून माझा जीव जर इथं नरडेला आला तरी ती गाडी काय चालू होत नाही. ती होती तुमच्या दाजीला चालू, त्यामुळे मग म्हणलं दोन्ही काम होतील. होय तर चला असू द्या, राजूनं पण त्याच्या पद्धतीने घेतलं, त्याच्या पद्धतीने दिलं, म्हणजे त्याच्या पद्धतीने घेतलं तर पैसे त्याच्या पद्धतीनं दिलं. तर जसं ती व्हिडिओमध्ये म्हणला होता की बारक्या बहिणीनं पण देताना पैसे दाखवलं, मी काय कोणाचं बुडावणार आहे का, असं झालं तसं झालं. तर म्हणलं की बाबा कशाला लोकांच्या मनामध्ये ग गलत फ्रेमी निर्माण व्हायला की त्यानं घेतलेलं दिलं का नाही दिलं का नाही, तर त्यानं माझं पैसे दिलेलं आहे तेच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि जे माझं काम आहे ते काम करण्यासाठी पण मी चाललेलं आहे, तर जे माझं काम झाल्यानंतर नाही पण मी तुम्हाला सांगेन नक्कीच. तर असू द्या, ते म्हण आहे की घेताना गोड आणि देताना भांडणं ही कशाला, तर भांडणं वगैरे काय नाही होय, काय भांडणं करायचं ते आपलं वेळेला दिल्यानंतर ना आपल्या आपल्याला वेळेला भेटल्यानंतर हां, पण पण मागं ती गोष्टी काय अशा झालेल्या आहेत ते माझं वेळेला दिल्यानंतर ना मला कधीच वेळेला भेटल्या नाही, कारण की मला सुद्धा काढ अडचणी येत राहते त्या येत्या त्या, पण त्यातून मी कसं कसं ॲडजस्ट करते ते माझ्या जीवाला माहिती आहे.
हो, ते भांडे करायचा विषयच नाही. भांड्या करायचा विषयच नाही ना काय.
मग मला असंच ही डाग दागिनं मग माझं जे काय असेल ना हे मला गुंतवून ठेवावं लागतं माझ्या नडीला, असं काम होतं. काय सांगायचं आहे तुम्हाला, हाही बरं आहे होय,
मग काय.
त्यांच्याच कामासाठी, नाही तर माझ्यासुद्धा काय जर मला अडचणी आलं आणि मला जर कोणी मदत नाही केली, मला जर कोणी वेळेला नाही ना दिलं, माझं तर मी अजूनपर्यंत पैसे कुणाला मागितलं तर मला मदत झाली असं कधीच झालेलं नाही. मग त्यासाठी माझ्या कामासाठी आहे ना मला माझे दागिने आहेत ना मला गुंतवून ठेवावं लागतात आणि त्याचं याच भरता भरताच मला नको होतं माहिती आहे का. जीव माझा एवढा हे झाला ना, म्हणून ह्या सगळ्याच्यातनं मोकळं व्हायचंय दोन हजार चोवीसमध्ये मला, दोन हजार पंचवीस तरी आपलं असलं काहीच नसावं मागं.